सोशल मीडियावर क्षणाक्षणाला अनेक व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ मनोरंजक तर काही धक्कादायक असतात. काही व्हिडिओ माहितीपूर्ण आणि संशोधनावर आधारित असतात. या असंख्य व्हिडिओमधून काहीच व्हिडिओ नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेण्यात यशस्वी होतात. सध्या सोशल मीडियावरती एका बाईक स्वाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. खरं तर हा व्हिडिओ अतिशय धोकादायक आहे. एक व्यक्ती धावत्या बाईकवर हेल्मेट घालून जात असताना अचानक बेशुद्ध अवस्थेत रस्त्याच्या कडेला थांबला. आजूबाजूला असलेल्या लोकांना नेमकं काय घडलं समजलंच नाही. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं पाहूया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक माणूस हेल्मेट घालण्याचा प्रयत्न करतो आणि अचानक किंग कोब्राच्या पिल्लानं त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याच्या डोक्याला दंश केला. दैनंदिन गोष्टींमध्येही अनपेक्षित धोके कसे असू शकतात हेही घटना दर्शवणारे व्हिडिओ आहेत. ही घटना केवळ हेल्मेट परिधान केलेल्या व्यक्तीसाठी धोकादायक नव्हती, मात्र हे देखील दर्शवते की आपण आपल्या सुरक्षेबाबत निष्काळजी राहतो. हा धक्कादायक व्हिडिओ दक्षिण भारतातील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता त्या व्यक्तीला इतर लोक हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना दिसतायत, तर हेल्मेटमध्ये तो छोटा किंग कोब्रा देखील या व्हिडिओमध्ये दिसतोय. अशी घटना ही पहिल्यांदाच घडलेली नाहीये. गावाकडील शेताजवळील किंवा जंगलाजवळील घरांमध्ये अशा घटना घडतात. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात केरळमध्येही एक अशीच घटना घडली होती. त्यावेळी एका व्यक्तीने हेल्मेट आपल्या कामाच्या ठिकाणाजवळ ठेवले होते. जेव्हा त्यानं हेल्मेट उचललं तेव्हा त्याला आत काहीतरी विचित्र हलत असल्याचं जाणवलं. त्या व्यक्तीनं तातडीनं वन विभागाशी संपर्क साधला आणि एक स्वयंसेवक घटनास्थळी पोहोचला. त्यांनी हेल्मेट उघडलं असता त्या दोन महिन्यांचे कोब्रा त्यात आढळला होता. महत्त्वाचं म्हणजे हा साप लहान असला तरी त्यांचं विष अतिशय घातक असतं. ही घटना लोकांना जागरूक करण्याची मोठी संधी मानली जाते. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अशा घटनांवरून हे सिद्ध होतं की आपल्याला आपल्या सुरक्षेकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. लहान आणि धोकादायक सापांच्या उपस्थितीमुळे आपण सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. विशेषतः जेव्हा आपण हेल्मेट किंवा बॅग इत्यादी दैनंदिन गोष्टी वापरतो, ते नीट तपासणं महत्त्वाचं आहे.